विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत PET 2021 या एक्झामच्या फॉर्म आपण आता ऑनलाईन भरलेला असणारच आहे. सर्वजण PET परीक्षेच्या तयारीला सुरुवात सगळ्यांनी केलेली असणारच आहे. तर या PET परीक्षेचे एक्झॅक्टली स्वरूप कसं असणार आहे, कोणता अभ्यासक्रम, कुठला सिलेबस या PET परीक्षेसाठी असणार आहे व त्याची तयारी नेमकी कशी करावी, कोणत्या पुस्तकातून करावी, त्या संदर्भातला हा व्हिडिओ मी आपणासमोर सादर करत आहे. नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र बालासाहेब काकडे, RajBotany या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपणास विनंती करेल, कृपया हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना PET परीक्षा द्यायची आहे त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करावं, कारण नवीन नवीन अपडेट PET परीक्षेसंदर्भातले या युट्यूब चॅनल मी घेऊन येणारच आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, जसे की आपण सर्व जाणत आहात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत PET परीक्षेची जे होणार आहे ती PET परीक्षा ही दोन फेजमध्ये होणार आहे, PET फर्स्ट आणि PET सेकंड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या PET परीक्षेत PET पेपर 1 हा जनरल ॲप्टिट्यूडवर असणार आहे व PET पेपर 2 हा तुमच्या विषयाशी व संशोधन पद्धतीशी निगडीत असणार आहे. तर लक्षात घ्या, PET पेपर फर्स्ट जो जनरल ॲप्टिट्यूडचा आहे तो हा पेपर सगळ्या फॅकल्टीसाठी हा पेपर कॉमन असणार आहे, कंपल्सरी असणार आहे. तथापि जे विद्यार्थी पेपर फर्स्ट करतील, PET पेपर फर्स्ट निघेल, पास होतील, अशाच विद्यार्थ्यांना पेपर 2 देता येणार आहे PET परीक्षेचा. व पेपर 2 हा फक्त तुमच्या विषयाशी निगडीत असणार आहे. समजा तुम्हाला बॉटनीमध्ये PhD करायचं असेल तर बॉटनीच्या या विषयासंदर्भात तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे व संशोधन पद्धती या संदर्भात ते प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे. लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाचा असा पॉईंट आहे. या PET परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग पद्धती लागू असणार आहे व चुकीच्या उत्तराला अर्धा मार्क म्हणजे 0.5 गुण वजा केले जाणार आहे. तथापि करेक्ट उत्तरासाठी, बरोबर उत्तरासाठी 1 मार्क मिळणार आहे. तर PET paper first general aptitude यामध्ये नेमकं काय काय आहे, स्वरूप कसं असणार आहे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. PET पेपर 1 मध्ये 100 गुण आहे व 100 या गुणासाठी 100 प्रश्न विचारण्यात येणार असून वेळ जो दिलेला आहे विद्यापीठाने तो 90 मिनिटे म्हणजे अर्थातच 1.5 तासाचा वेळ असणार आहे. त्यानंतर PET पेपर 1 विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमातील पुढील घटकांचा अभ्यास करावा लागणार आहे. जर तुम्हाला पेपर 1 ची तयारी करायची असेल तर कृपया या बाबी तुम्ही लक्षात घ्या. पहिला जो आहे अनालिटिकल रिझनिंग म्हणजे विश्लेषणात्मक तर्क, यामध्ये तुम्हाला विचारले जाणार, या अंतर्गत प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे अनालिटिकल रिझनिंग मध्ये. नंतर आहे न्यूमेरिकल ॲबिलिटी म्हणजे अंकगणितीय योग्यता, तुम्ही गणितामध्ये किती परफेक्ट आहे त्यावर सुद्धा प्रश्न विचारले जाणार आहे. त्यानंतर लँग्वेज कॉम्पिटन्सी भाषाविषयक क्षमता, भाषेवर आधारित प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर कम्प्युटरवर आधारित प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर एन्व्हायरमेंट अवेअरनेस अर्थात पर्यावरण विषयक जागरूकता, पर्यावरणाविषयी किती जागरूकता आहे त्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारले जाणार आहे. आणि शेवटचा आहे या ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये. Logical reasoning of data interpretation अर्थात तार्किक दृष्टीने माहितीचे विश्लेषण या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. लक्षात घ्या, पेपर फर्स्ट म्हणजे PET पेपर फर्स्ट हा या 6 मुद्द्यावर आधारित असणार आहे, जो 100 गुणाचा आहे, म्हणजे 100 प्रश्न विचारले जाणार आहे आणि त्यासाठी वेळ असणार आहे 1.5 तास, अर्थातच 90 मिनिटे. पुढे थोडे जाऊयात आपण. हे जे वरील सर्व जे घटक आहेत त्या नेट सेट परीक्षेचा पेपर जो 1 असतो त्या अभ्यासक्रमात हे घटक समाविष्ट असतात व त्या दृष्टीने आपणास या घटकातील इत्यंभूत मुद्द्यांची माहिती अभ्यास करण्यासाठी किंवा अभ्यासनासाठी पुढील संदर्भ पुस्तके अत्यंत उपयुक्त ठरतील. आता जे आपण पाहिलेले ते analytical reasoning, numerical ability, language competency, computer environment awareness, logical reasoning हे जे काही मुद्दे आहेत हे नेट सेटमध्ये सुद्धा असतात. त्यामुळे नेट सेट परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक हे जे पुस्तक आहे, जे डॉक्टर शशिकांत अन्नदाते यांची चौथी आवृत्ती जी आहे, के सागर पब्लिकेशन्स पुणेचं आहे, तर हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. या पुस्तकात पेट अभ्यासक्रमातील सर्व घटकांचे अत्यंत मुद्देसूद आकृतीद्वारे विश्लेषण असून प्रत्येक घटकांचे साधारण 300 वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले असल्याने सदर पुस्तक आपणास परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. हे जो 5 जे घटक आहेत त्या प्रत्येक घटकावर 300-300 वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत. तर हे जे के सागरचं जे पब्लिकेशन पुस्तक आहे डॉक्टर शशिकांत अन्नदाते यांचं, तर हे पुस्तकातून आपण अभ्यास करावा. तसेच पेट परीक्षेचा पेपर 1 च्या अभ्यासक्रमातील घटकानुसार पुढील स्वतंत्र पुस्तके विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरतील. आता हे के सागरचे जे पुस्तक आहे हे सगळे घटक जे आहेत, जे 6 घटक आपण आता पाहिलेले आहेत, 6 घटक या डॉक्टर शशिकांत अन्नदाते यांच्या पुस्तकामध्ये आहेत. तथापि तुम्हाला जर वेगवेगळे घटकांचा वेगवेगळ्या पुस्तकातून अभ्यास करायचा असेल त्यानुसार सुद्धा पुस्तके आहेत. विश्लेषणात्मक तर्क क्षमतेसाठी के सागर यांचा पब्लिकेशनचा अनिल अंकलंगी, पंढरीनाथ राणे तसेच नेट सेट परीक्षेतील प्रश्नाचा सराव करावा. त्यानंतर अंकगणितीय योग्यतेसाठी म्हणजे मॅथ मधलं सतीश वसे, के सागर पब्लिकेशन वाना दांडेकर यांचं पुस्तक आहे अंकगणितीय. भाषाविषयक क्षमतेसाठी नेट सेट परीक्षेतील आकलन विषयक उत्तरे सोडवावेत. तसेच इंग्रजी व मराठी व्याकरणातील समानार्थी विरुद्धार्थी शब्द वाक्प्रचार अभ्यासावे. संगणक घटकासाठी MSCIT पुस्तक व अन्नदाते यांच्या पुस्तकातील माहिती अभ्यासावी. पर्यावरण विषयक जागरूकता घटकासाठी एरिक भरूचा पुस्तक वाचावे व नेट सेट पुस्तकातील प्रश्न सोडवावे. त्यानंतर तार्किक दृष्टीने माहितीचे विश्लेषण करता डॉक्टर RS Agarwal व डॉक्टर अन्नदाते यांच्या पुस्तकातील माहितीच्या प्रश्नाचा सराव करावा. लक्षात घ्या, पासिंग क्रायटेरिया जो आहे पेट 1 उत्तीर्ण होण्यासाठी जे खुल्या म्हणजे ओपन कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत त्यांना किमान 50% आवश्यक आहे व जे मागास प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांना 45% गुण आवश्यक असणार आहे. पेट परीक्षा 2 अभ्यासक्रम व तयारी. पेट पेपर 1 उत्तीर्ण असणारेच विद्यार्थी पेपर 2 देऊ शकतात, त्यामुळे पेपर 1 हा अत्यंत महत्वाचा आहे. पेपर 1 जो उत्तीर्ण झाला तर पेपर 2 तुम्हाला जो की तुमच्या विषयाशी निगडीत असणार आहे ते तुम्हाला देता येईल.
PET पेपर 2 साठी 90 मिनिटे वेळ असून 100 गुण आहेत. PET पेपर 2 हा पदव्युत्तर विषयाशी संबंधित व त्या विषयाच्या संशोधन पद्धतीशी निगडीत असतो. समजा तुमच्या इतिहासमध्ये तुम्हाला PhD करायचं असेल, सायन्समधल्या किंवा कॉमर्स कुठल्याही विषयामध्ये तुम्हाला PhD करायचं असेल तर PET पेपर 2 हा त्या विषयाशी संदर्भात त्यामध्ये प्रश्न असणार आहे. PET पेपर 2 साठी पदव्युत्तर विषयाच्या अभ्यासक्रमात नेमलेली संदर्भ पुस्तके व नेट सेट पेपर 2 ची पुस्तके वाचावीत. समजा तुम्हाला बॉटनीमध्ये PET परीक्षा द्यायची असेल किंवा PhD करायची असेल तर बॉटनी विषयाच्या संदर्भामध्ये जे काही नेमलेले संदर्भ ग्रंथ आहेत ते वाचावे, ते पुस्तके वाचावीत. PET पेपर 2 मध्ये साधारणपणे विषयाशी निगडीत 50% प्रश्न व 50% प्रश्न संशोधन पद्धती विषयाशी निगडीत विचारले जाऊ शकतात. 50% तुमच्या विषयाशी व 50% जे संशोधन पद्धती असणार त्यावर विचारले जाऊ शकतात. PET परीक्षा पेपर 2 हा दिनांक 21 फेब्रुवारी 2021 रोजी होणार आहे. संशोधन पद्धती विषयाचे सर्वसाधारण स्वरूप व त्याची तयारी कशी करायची. संशोधन पद्धतीमध्ये या एवढ्या घटकांचा समावेश असणार आहे. लक्षात घ्या, रिसर्च मेथडॉलॉजी जो आहे या विषयाच्या पेपरमध्ये साधारणपणे संशोधनाचा अर्थ, संशोधनाचा प्रकार, वैज्ञानिक विचार पद्धती, ज्ञान मिळवण्याचे मार्ग व संशोधन, संशोधकांचे गुणवैशिष्ट्ये, चांगले संशोधन प्रक्रियेचे निकष, संशोधनाचे प्रत्यक्षवादी चिकित्सक दृष्टिकोन, त्यानंतर संख्यात्मक गुणात्मक संशोधन आणि त्यातील फरक, संशोधनाच्या पायऱ्या, संशोधनाच्या समस्या, त्याचा आराखडा, चांगलं संशोधन, अहवालाचे वैशिष्ट्य, मूलभूत उपयोजित कृती संशोधन, संशोधन समस्येचे स्रोत, त्या संबंधित जे जे काही रिसर्च मेथडॉलॉजी अर्थात संशोधन पद्धतीच्या हे जे काही टॉपिक्स आहेत या टॉपिकचा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. टॉपिक एकदा व्यवस्थित तुम्ही पाहून घ्यावेत. संशोधन पद्धती विषयाचा अभ्यास करताना कुठली काळजी घेतली पाहिजे? संशोधनातील संकल्पना बारकाईने समजावून घेणे आवश्यक आहे. तसंच संशोधन विषयावरील संदर्भ पुस्तकांचे वाचन करणे सुद्धा आवश्यक आहे. तसेच या विषयावरील वस्तुनिष्ठ प्रश्न सोडवण्याचा सराव आवश्यक आहे. संशोधनावरील प्रश्न सोडवण्यासाठी नेट सेट पेपर 1 साठीची पुस्तके तसेच संशोधनाची बेसिक पुस्तके वापरता येऊ शकतात. संशोधनाचे प्रश्न सोडवण्यातून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये अचूकता येणार आहे. संशोधन पद्धती जी आहे ह्या संशोधन पद्धती पेपरच्या तयारीसाठी तुम्हाला कुठले पुस्तकं तुम्हाला उपयोगी ठरतील, कुठले पुस्तकं तुम्ही रेफर केले पाहिजे. सामाजिक संशोधन पद्धती डॉक्टर प्रदीप आगलावे यांचं विद्या प्रकाशनाचं नागपूर येथून प्रकाशित झालेलं पुस्तक, ते तुम्हाला सामाजिक संशोधन पद्धती तुमची अभ्यास करण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर संशोधन पद्धती PhD प्रवेश परीक्षा, परीक्षाभिमुख विवेचन व 500 वस्तुनिष्ठ प्रश्न, डॉक्टर शशिकांत अन्नदाते, के सागर पब्लिकेशन.
हे एक पुस्तक आहे. त्यानंतर नंबर 3 शोध निबंधाची लेखन पद्धती, मिलिंद मालशे, लोकवाङ्मय ग्रह. त्यानंतर नंबर 4 सामाजिक अनुसंधान, राम आहुजा यांचं पुस्तक आहे. त्यानंतर साहित्य संशोधन वाटा व वळणे, डॉक्टर सुधाकर शेलार, अक्षर वाङ्मय प्रकाशन पुणे. त्यानंतर research methodology, CR Kothari, research in education. पुढचं जो पेपर आहे रिसर्च इन एज्युकेशन, त्यासाठी जॉन बेस्ट यांचं पुस्तक आहे. त्यानंतर design of social research, Das and DK Lal यांचे पुस्तक आपण वापरावे. विद्यार्थी मित्रांनो, पेट परीक्षा जी होऊ घातलेली आहे, या पेट परीक्षेसाठी आपणा सर्वांना मी डॉक्टर Rajendra Kakde, RajBotany या यूट्यूब चॅनल तर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. चांगला अभ्यास करा, सर्वांचे PhD साठी नंबर लागावेत अशी माझी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त पेट देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह.